पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी आज अग्निशमन दलाच्या बोटीतून कल्याणच्या खाडीमध्ये पाहणी केली आणि यावर्षीच्या पावसाळ्यात पूरस्थिती उद्भवल्यास अग्निशमन दलाच्या तयारीचा आयुक्त अभिनव गोयल यांनी यावेळी आढावा घेतला. अद्याप पावसाळा सुरू होण्यापूर्वीच मे महिन्यापासून कल्याण डोंबिवली परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावल्याने काही सखल भागात पाणी साचल्याच्या घटना घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे पूरस्थिती उद्भवल्यास कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाकडून कशा प्रकारे व्यवस्थापन केले जाईल याचा लेखी अहवाल अग्निशमन दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी यांनी यापूर्वी सादर केला आहे. या अहवालानुसार अग्निशमन दलाची तयारी कितपत आहे याचा आज आयुक्त अभिनव गोयल यांनी प्रत्यक्षात आढावा घेतला. तसेच अग्निशमन दलाकडे असलेल्या रबरी बोटीद्वारे कशा प्रकारे बचाव कार्य केले जाऊ शकते याची माहिती घेण्यात आली. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, उपायुक्त वंदना गुळवे, मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी, कर्मचारी अभियंता जगदीश कोरे, सहाय्यक आयुक्त धनंजय थोरात, अग्निशमन केंद्र अधिकारी विनायक लोखंडे उपस्थित होते.
सर, आज फायर ब्रिगेडच्या बोटीतनं आपण पाहणी केली, नेमकं काय कारण होतं या पाहणीचं?
आता पावसापूर्वी आणि पावसाळ्याच्या दरम्यान जे आपल्याकडे काही दुर्दैवानी घटना घडू शकते, त्याच्यामध्ये ॲज अ रिस्पॉन्स मेकॅनिझम आपला चांगला व्हावं म्हणून आपण नियमित मॉक ड्रिल्स घेत असतो. आणि आज फायर डिपार्टमेंटची आपली बोटी आहेत आणि इतरही जे आपले यंत्र आहेत ते व्यवस्थितपणे चालू आहे की नाही ते आपण मॉक ड्रिल आज इथे घेतलेला आहे गणेश घाटा या ठिकाणी. माझ्यासोबत अधिकारी काही आपले city engineer madam, DMC madam, fire officer आणि इतर लोकही उपस्थित आहेत. मुख्य उद्देश हे आहेत आणि आपला KDMC मार्फत आपला एक असा एक उद्देश आहे की आपला रिस्पॉन्स टाईम एकदम जलद गतीने असायला पाहिजे ज्यावेळी काही दुर्घटना घडेल, जेणेकरून मिनिमम जीवितहानी त्या ठिकाणी होणार आणि आपण जास्तीत जास्त लोकांचे जीव वाचू शकणार. त्यानिमित्ताने आपण सगळे यंत्र, सगळी सोयीसुविधा सुसज्ज करून आज रोजी ठेवतो आणि मॉक ड्रिल्सच्या दरम्यान सुमारेस आपण सगळी गोष्ट पाहत राहतो.